मित्रांनो, युनिव्हर्सिटी म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येते ते इंग्लंडमधील Oxford University, University of Cambridge, अमेरिकेतील स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी, हार्वर्ड युनिव्हर्सिटी आणि भारतातील एम आय टी आणि I I T. या विद्यापीठांमधून पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांना कॉर्पोरेट जगामध्ये खूप डिमांड असते. परंतु मित्रांनो, तुम्ही नालंदा युनिव्हर्सिटीबद्दल ऐकलं आहे का? काही जणांनी ऐकलं देखील असेल, परंतु मी ज्या गप्पा तुमच्यासोबत या चावडीवर मारणार आहे त्या कदाचित तुम्ही ऐकल्या देखील नसेल. राम राम मंडळी, मी कुलदीप, Chavdivarchya Gappa या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊया नालंदा युनिव्हर्सिटीबद्दल व तिचा विनाश कसा झाला ते. नालंदा हे तीन संस्कृत शब्दांचे संयोजन आहे, ना, आलम आणि दा, म्हणजे ज्ञानाचा अखंड प्रवाह. नालंदा युनिव्हर्सिटी ही सध्याच्या बिहार राज्यातील पटनापासून चाळीस किलोमीटर दक्षिण पूर्वेकडे स्थित आहे. नालंदा युनिव्हर्सिटीचे निर्माण मगध साम्राज्याच्या समुद्रगुप्त यांनी पाचव्या शतकामध्ये केले. नालंदा युनिव्हर्सिटीचे निर्माण हे जवळपास इसवी सन तीनशे पंचावन्न ते चारशे पंच्याहत्तरच्या दरम्यान झाले असावे. नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये प्रामुख्याने बौद्ध धर्मविद्या शिकवण्यासाठी प्रचलित होते. यामध्ये देशातूनच नव्हे तर जगभरातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत. नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये जवळपास तीनशे खोल्यांचे वसतिगृह, ऐंशी सभागृहे व शंभर अध्यापन कक्ष होते. तसेच ग्रहतारे व खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी उंच उंच मनोरे होते. नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये भव्य दिव्य ग्रंथालये होते. उदाहरण द्यायचे म्हटले तर धर्मोदधी, रत्नसागर, रत्नरंजिका व रत्नदधू अशी चार भव्य दिव्य ग्रंथालये होते. नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये धर्मशास्त्र, युद्धशास्त्र, आयुर्वेद व खगोलशास्त्राचा अभ्यासासाठी खूप खूप असे ग्रंथालये होती. नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये हजारो हस्तलिखित ग्रंथ होते. नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये जवळपास दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत. यामध्ये तीन हजार विद्यार्थ्यांचा विद्यापीठाच्या आवारातच राहण्याची सोय असत. या दहा हजार विद्यार्थ्यांमागे जवळपास सोळाशे शिक्षक हे शिकवण्यासाठी असत. नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये केवळ भारतातूनच नव्हे तर चीन, तिबेट, कोरिया अशा देशातील विद्यार्थ्यांचा समावेश असत. नालंदा युनिव्हर्सिटी ही दोन हजार सोळामध्ये वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून हिला युनेस्कोने दर्जा दिला आहे. एकोणीसशे पंधरामध्ये ब्रिटिश काळामध्ये नालंदा युनिव्हर्सिटीचा उत्खननामध्ये शोध लागला. नालंदा युनिव्हर्सिटीचा बावीस वर्षामध्ये केवळ दहा टक्के भाग हा जमिनीबाहेर आला. सध्याच्या स्थितीमध्ये केवळ तेहतीस टक्के भाग हा जमिनीबाहेर आलेला आहे. दोन हजार सोळामध्ये युनेस्कोकडून नालंदा युनिव्हर्सिटीला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळालेला आहे. शेकडो एकरमध्ये वसलेल्या अशा भव्य दिव्य ज्ञानाचा सागर असलेल्या युनिव्हर्सिटीचा विनाश कसा झाला ते आता पा आपण पाहूयात. मित्रांनो, तुम्हाला आत्तापर्यंत दिलेली माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
चला तर पाहूयात नालंदा युनिव्हर्सिटीचा विनाश कसा झाला ते. नालंदा युनिव्हर्सिटीवरती बऱ्याचदा आक्रमणे झाली. पहिल्यांदा स्कंदगुप्ताच्या काळामध्ये हुनांकडून नालंदा युनिव्हर्सिटीची तोडफोड करण्यात आली. दुसऱ्यांदा हर्षवर्धनच्या काळामध्ये गौडांकडून नालंदा युनिव्हर्सिटीवर आक्रमण झालं. परंतु सर्वात दुःखद घटना घडली ती अकराशे त्र्याण्णवमध्ये. तर ही गोष्ट आहे अकराशे त्र्याण्णवमधील. सध्याच्या तुर्की या देशातील मोहम्मद घोर नावाचा हा राजा होता. त्याचा बख्तियार खिलजी नावाचा हा सेनापती होता. तो अत्यंत क्रूर व धर्मवेडा होता. याच काळादरम्यान बख्तियार खिलजी हा खूप आजारी पडला. काही केल्या तो बरा होईना. त्याच्या राज्यातील सर्व हकीम त्याच्यावर उपचार करून पाहिले, परंतु तो काही ठीक व्हायला तयार होईना. याच दरम्यान त्याला नालंदा युनिव्हर्सिटीबद्दल काही जणांनी सुचवले. नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये राहुल भद्र हे एक आचार्य होते. त्यांच्याकडून उपचार घेण्यासाठी बऱ्याच जणांनी त्यांना सुचवले, परंतु तो एका परधर्मीयाकडून, मूर्तिपूजकाकडून उपचार करून घेण्यासाठी तयार नव्हता. पण काही इलाज नसताना तो तयार झाला. परंतु त्यांनी पंडित श्री राहुल भद्रजींसमोर एक अट ठेवली, मी तुमच्या कोणत्याही आयुर्वेदिक औषधाचं सेवन करणार नाही. यावर पंडितजी तयार झाले. त्यांनी त्याला त्याचा धर्मग्रंथ वाचण्यासाठी दिला. सांगितले, दररोज यातील दोन तीन पाने वाच, तुझ्या तब्येतीमध्ये सुधार येईल. तो चक्रावला. एक परधर्मीय मला माझा धर्मग्रंथ वाचण्यासाठी देतो आणि तू बरा होईल असं सांगतो. परंतु काही इलाज नसताना त्यांनी पंडितजींनी सांगितले त्याप्रमाणे केले. काही दिवसांनी त्याला त्यांनी पाहिले त्याच्या प्रकृतीमध्ये सुधार येण्यास सुरुवात झाली व तो एकदम नीट झाला. तो चक्रावून गेला. एक परधर्मीय मला माझा धर्मग्रंथ वाचण्यासाठी देतो आणि मला ठीक करतो. तर याचा मागोवा घेतला असता त्याला असे कळाले, पंडित श्री राहुल भद्रजींनी त्याच्या धर्मग्रंथावरती आयुर्वेदिक औषधांचा लेप लावला होता. हे ऐकल्यावरती तो खूप संतापला. हे परधर्मीय माझ्या धर्मापेक्षा एवढे अवगत, एवढं ज्ञान त्यांचं प्रगत कसं काय? यावरती तो संतापला आणि त्याच वेळी त्याने ठरवलं की नालंदा युनिव्हर्सिटीला मी विनाश करून टाकणार ते. हे हाच विचार त्याने डोक्यामध्ये घेतला असता इसवी सन बाराशेमध्ये त्यांनी नालंदा युनिव्हर्सिटीवरती आक्रमण केले. तेथील सर्व बौद्ध भिक्षुकांना त्यांनी माळू मारून व जाळून टाकले. हजारो धर्मग्रंथ, ज्ञानाचा सागर असलेल्या सर्व त्यांनी हस्तलिखित ग्रंथांना जाळून टाकले. असे म्हणतात की नालंदा युनिव्हर्सिटी ही काही महिने जळत होती. मित्रांनो, जर ती युनिव्हर्सिटी आज भारतामध्ये असते तर भारत कुठे असता, हा फक्त तुम्ही विचार करा. मित्रांनो, तुम्हाला जर का आमची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओबद्दल तुमच्या काही कमेंट असतील तर आम्हाला नक्की कळवा.